मुंबईचं viral panini sandwich आता आला आहे आपल्या जुईनगरमध्ये. जुईनगर रेल्वे स्टेशन पासून फक्त 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स वरती आहे मुंबई फूड कॉर्नर, जिथे तुम्हाला मिळणार आहे viral panini sandwich. Sandwich मध्ये वापरल्या जातात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, म्हणजेच कोबी, कॉर्न, कॅप्सिकम, कांदा. ज्यांना भाजी आवडत नाही आहे ते सुद्धा हे सँडविच आवडीनेच खातील. भाज्या बारीक कट करून झाल्यावर एका भांड्यात घेतलेल्या आहे. त्यानंतर त्यामध्ये गेलेलं आहे चवीनुसार मीठ, मेयोनीज आणि शेजवान चटणी. वरून आलेलं आहे भरभरून चीज. हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आलेलं आहे पनिनी ब्रेड. ब्रेडच्या दोन्ही स्लाइसला लावलं जातं ते भरभरून बटर. त्यानंतर स्लाइसला लावली जाते ती चटणी. चटणी यांच्याकडे दोन प्रकारची मिळतात. त्यानंतर यामध्ये मिश्रण टाकलं जातं सँडविचचं आणि हा आता सँडविच जात आहे ग्रिलरमध्ये ग्रिल होण्यासाठी. सँडविचला थोडं क्रिस्पीनेस येण्यासाठी वरून भरभरून असं बटर लावलं जातं. बघितलं किती जबरदस्त दिसते. आणि तुम्हाला ह्यांच्याकडे 45 प्रकारचे सँडविच मिळणार आहेत आणि ते पण एकापेक्षा एक. इथे आपलं क्रिस्पी पनिनी सँडविच बनवून तयार झालेलं आहे. साईज बघू शकता तुम्ही आणि प्राइस पण एवढी बेस्ट आहे ना, फक्त 150 रुपयामध्ये मिळणार आहे तुम्हाला एवढा बेस्ट क्वालिटी आणि क्वांटिटीचा पनिनी सँडविच. इथे सँडविच बरोबर तुम्हाला दोन चटणी, एक सॉस दिला जातो. मी तर अक्षरशः पहिल्याच बाईट मध्ये या सँडविचच्या प्रेमात पडले. एवढा जबरदस्त पनिनी सँडविच बघून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर वाट कसली बघताय? आजच व्हिजिट करा मुंबई फूड कॉर्नरला.